आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 8 विशेष गरजा असलेली बालके यामधील प्रात्यक्षिक मधील प्रश्न क्रमांक 1 ते 3 बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासमोर प्रश्न क्रमांक 1 आहे, तुमच्या वर्गात विशेष गरजा असणारी काही मुले आहेत का? अशी मुले तुम्ही कशी ओळखली ते सविस्तर लिहा. तुमच्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त 1 ते 3 या प्रश्नांचीच उत्तरे बघत आहोत, कारण की प्रात्यक्षिक मोठं असल्याकारणाने आपण टप्प्याटप्प्याने व्हिडिओ तयार करत आहोत. या व्हिडिओमध्ये 1 ते 3 प्रश्नांची उत्तरे असतील आणि पुढील व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 4 ते 7 या प्रश्नांची उत्तरे असणार आहेत. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 उत्तर तुमच्यासमोर दाखवण्यात आलेलं आहे. अत्यंत समर्पक असं उत्तर आहे. सेम हेच उत्तर तुम्हाला तुमच्या रजिस्टरमध्ये लिहून घ्यायचे आहे. याचं प्रूफ तुम्ही तुमच्याकडे ठेवावे. इथं प्रश्न क्रमांक 1 संपतो. चला प्रश्न क्रमांक 2 बघूया. अंगणवाडीमधील शिक्षण सर्वसमावेशक करण्यासाठी सध्या तुम्ही काय करता याविषयी तसेच यात आणखी कोणती भर घालावी लागेल याविषयी मुद्दे लिहा. संपर्क क्षेत्रातील नियोजनानुसार युनिसेफ विशेष गरजा असणारी बालके ओळखण्यासाठी तयार केलेली तपासणी सूची वापरून निरीक्षणे नोंदवा. पुढच्या संपर्क सत्रात त्याचा उपयोग केला याविषयी चर्चा करा. प्रश्न एवढा मोठा आहे तर आता उत्तर बघा किती मोठं होणार आहे आपलं. आपल्यासमोर उत्तर आलेलं आहे. सेम उत्तर आपल्याला लिहायचं आहे. प्रश्नाची साईज जास्त लांब असल्याकारणाने उत्तर बी लांब झालेलं आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ हा 1 ते 3च प्रश्नांचा केलेला आहे. युनिसेफची तपासणी सूची असेल त्याचा अधिक प्रभाव कसा करता येईल आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. सेम या पद्धतीने आपल्याला ते लिहून घ्यायचं आहे. आपल्या ICDSच्या मोबाईलमध्ये यूट्यूबला आपले चॅनल सबस्क्राईब होत नसेल तर आपल्या घरच्या मोबाईलवर आपण चॅनल सबस्क्राईब करावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आपल्या घरात जेवढेही मोबाईल्स असतील त्या मोबाईलवर आपण चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून सबस्क्रायबर आपले वाढतील आणि आपल्यापर्यंत लवकरात लवकर मी व्हिडिओ घेऊन येईल.
चला पुढचा प्रश्न बघा. सॉरी, प्रश्न नाही, उत्तरच आहेत, कारण की प्रश्न क्रमांक 2च खूप मोठा होता. त्याचं उत्तर आहे अजूनही. सबस्क्राईब करायला यासाठी सांगतोय की तुम्हाला व्हिडिओ चॅनलवर आल्यानंतर लगेच त्याची माहिती होईल, त्याचं नोटिफिकेशन येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायचं असते. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. आता आहे प्रश्न क्रमांक 3, विशेष गरजा असणारी मुले ओळखणे आणि संदर्भ सेवा यांविषयी पालकांशी पालक सभेत आणि व्यक्तिगत संवाद साधा. हा विषय संवेदनशील असल्याने योग्य ती पथ्ये पाळा. याबाबत आपला अनुभव लिहा. चला तर मग आपण आपला अनुभव लिहित आहोत. यामध्ये आता मी जे उत्तर दिलं आहे त्याच्यात तुम्ही थोडं तुमच्या पद्धतीने लिहू शकतात, तुमच्या अंगणवाडीच्या दृष्टिकोनातून, कारण सर्वांना सारखंच लागू होईल हे शक्य नाही, त्यामुळे थोडाफार शब्दांचा फरक करावा आपणही. पालक सभेतील संवाद आपण सांगता येईल, आपण काय केलं होतं तर. आपल्यासमोर उत्तर आलेलं आहे. अत्यंत काळजी करणारे पालक आपल्याला दाखवण्यात आलेले आहे की त्यांच्यामुळे काय होते. वेळात वेळ काढून मी आपल्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ICDS मोबाईलमध्ये लाईक होत नाही, त्यामुळे आपल्या घरच्या मोबाईलमध्ये आपण लाईक करावे. इथे आपले प्रश्न क्रमांक 3चे उत्तर संपते. पुढील व्हिडिओमध्ये 4 ते 7 प्रश्नाची उत्तरे आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.